मंगळवारी आपल्या कुलदेवीची ह्या सेवा केल्याने कोणतेहीच आपल्या जीवनात प्रश्न राहत नाही. व्यापार असो, नोकरी असो, लग्नात अडथळे असो, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे असो किंवा कोणत्याही समस्या असू द्या, पण ह्या कुलदेवीची दर मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमी, पौर्णिमेला कुलदेवीची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. आणि ही कुलदेवीची सेवा घरच्या स्त्रियांनी करायची असते, म्हणजे घरच्या मुख्य स्त्रियांनी कुलदेवीची सेवा करायची असते. सेवा म्हणजे नेमकं आपल्याला काय करायचं आहे? मंगळवार हे कुलदेवीला म्हणजे आई भगवतीला समर्पित दिवस आहे. तुमची कोणती कुलदेवी आहे ते तुम्ही समजून घ्या, मगच कुलदेवीची सेवा करा. जर तुमची तुळजापूरची देवी असेल आणि तुम्ही यल्लमाची देवीची पूजा करत असाल तर तुम्हाला ते देवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त होणार नाही. तर तुम्ही कोणत्या देवीची सेवा करत आहात ते समजून घ्या आणि तेच तुमची कुलदेवी आहे का हे जाणून घ्या. दर मंगळवारी लवकर उठून दररोज सारखंच स्वच्छ आंघोळ करून आणि नवीन वस्त्र म्हणजे साडी आपल्याला परिधान करायची आहे. कुलदेवी हे सौभाग्यदेवी आहे, सौभा अखंड सौभाग्यवती आहे. म्हणून आपण अखंड सौभाग्यवतीचं लेणं म्हणजे साडी घालायचं आहे, कपाळाला कुंकू लावायचं आहे, हातात बांगड्या घालायच्या आहेत. <clears throat> अशा प्रकारे आपण पण सगळं सौभाग्याचा अलंकार घालूनच कुलदेवीची आपल्याला सेवा करायला सुरू करायचं आहे. मग नित्य सेवा पूजा वगैरे झाल करून मग आपल्या कुलदेवीचं टाक असेल किंवा आपल्या घरामध्ये फोटो असेल त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. आपल्याकडे टाक असेल तर श्रीसुक्तानं अभिषेक करून त्या कुलदेवीच्या टाकाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अत्तर वगैरे लावून हळदी कुंकू धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा आहे. कुलदेवीची आरती करून घ्यायची आहे. ही आपली सेवा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या जीवनातले सगळे अडथळे दूर करण्यासाठी मंगळवारी कुलदेवीची उच्च कोटीची सेवा, कुलदेवीला प्रसन्न करणारी सेवा, सगळ्यात आवडती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. हे दुर्गा सप्तशती पाठ कुलदेवीला अत्यंत प्रभावी आहे आणि कुलदेवीची कृपा आशीर्वाद करण्या प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशती पाठ हे अत्यंत प्रभावशाली आहे आणि कुलदेवीची सेवासुद्धा आपल्याकडनं घडत असते. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ हे आवर्जून करावा. आपण तर नवरात्रीमध्ये अष्टमीला करतच असतो, पण दर मंगळवारीसुद्धा आपल्याला आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. हा दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये बघा, तेरा अध्याय आहेत आणि सुरुवातीला कवच आहे, किलक आहे आणि रात्री सुक्त ह्या सगळे स्तोत्र आपल्याला आधी वाचायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला कोणतीही सेवा करत असताना गुरूंचा आशीर्वाद असायलाच हवा. म्हणून आपण सेवा सुरू करण्याच्या आधी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ <coughs> नवार्णव मंत्र जप <coughs> करायचा आहे. ही सेवा आपल्याला पाठ सुरू करण्याच्या आधी करून मग नंतर किलक, नंतर रात्री सुक्त, कवच, अर्गला स्तोत्र हे सगळे स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. क्रमांकास त्या आपल्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. हे वाचूनच मग आपल्याला अध्याय वाचायला सुरू करायचं आहे. आणि ग्रंथ वाचत असताना आपल्या हातामध्ये ग्रंथ घ्यायचा नाही, एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक लाल कपडा अंथरायचा आहे, त्या कपड्यावरती आपला ग्रंथ ठेवायचा आहे आणि त्या ग्रंथाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि आई भगवतीला प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनात, आपल्या घरामध्ये, आपल्या मुलाबाळामध्ये, आपल्या प परिवारामध्ये काही संकट, दुःख आहे, काही दारिद्र्य आहे, काही घरामध्ये आपल्या कार्यामध्ये अडथळे येतात, तर आई भगवतीला विनंती करायची आहे. हे आई भगवती कुलदेवी, माझ्या परिवाराचं रक्षण करणारी, या कुलांचं वंश पुढे चालवून ठेवणारी हे कुलदेवी माता, माझ्या जीवनातले, माझ्या परिवारामधले जे काही संकट आहे ते हरून घे आणि तू सुख कर, सुखी कर आणि मी माझ्याकडनं तुझी सेवा करून घे. हे भगवती, ही सृष्टीची प रचयिता, घडामध्ये हे सृष्टीचं नाश करणारी, घडातच ह्या सृष्टीचं रक्षण करणारी हे कुलदेवी, हे माता, तू जगाचं रक्षण करणारी, हरेक मनुष्याला चांगलं आणि वंगळं सगळं तूच देणारी आणि जे राक्षस आहे त्याला दंड करणारी तू आहेस. तर माझ्या जीव घरामध्ये जे काही वाईट विचारांचं नाश करून चांगले विचार प्राप्त करून देणारी हे कुलदेवी, माझ्या घराचं, माझ्या परिवाराचं रक्षण कर, असं म्हणून आपण विनंती करून मग दुर्गा सप्तशतीला पाठाला सुरू करायचं आहे. स्वामी स्तवन, स्वामी समर्थ एक माळ, मग नवार्णव मंत्र एक माळ, मग दिव्य कवच, अर्गला स्तोत्र, किलक हे सगळं वाचून मग सुरू करायचं आहे. मग तेरा अध्याय पूर्ण झाल्यानंतर शेवटीला आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र आवर्जून म्हणायचं आहे. माहिती नाही आपण वाचताना आपले शब्द किती चुकलेले आहेत, आपल्याकडनं काही चुका झाली असेल, आई भगवती आपल्याकडनं चुका जर झाली असेल तर आपली आई आहे, आपण जर क्षमा मागितली तर आई भगवती आपल्याला क्षमा जरूर करणार. म्हणून क्षमास्तोत्र आवर्जून वाचायचं आहे. ते ग्रंथाच्या शेवटी दिलेलं आहे, शेवटच्या पानावरती क्षमास्तोत्र दिलेलं आहे.
पाठन करण्याच्या आधी आपल्याला ते पाठन झाल्यानंतर ते क्षमास्तोत्र वाचून आई भगवतीला विनंती करून आपली पाठ ची स संपूर्ण पाठ वाचून पाठ एक पाठ पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे कुलदेवीची शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अष्टमीला ही सेवा केल्याने आपल्याला कोणतेच आपल्या जीवनात प्रश्न राहणार नाहीत. कोणते कोणतेही प्रश्न असू द्या, आई भगवतीच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होतात. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? आ माहिती जर कुलदेवी विषयी माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करून शेअर करा आणि बेल आयकनचं the button press करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.